आकाशवाणी, माधुरी कुलकर्णी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पंचविसाव्या शांघाय शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान चीनमध्ये दाखल. सकल राष्ट्रीय उत्पादनाच्या विकास दरात एप्रिल ते जून तिमाहीत लक्षणीय वृद्धी. पंतप्रधान आज आकाशवाणीवरून करणार मन की बात. पंचविसाव्या राष्ट्रकुल वरिष्ठ भारोत्तोलन अजिंक्यपद स्पर्धेत भारत पदक तालिकेत अव्वल स्थानी. आणि सोळाव्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत पन्नास सुवर्णपदकं पटकावत भारताची ऐतिहासिक कामगिरी. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल आपला जपानचा दौरा आटोपून शांघाय सहकार्य संघटनेच्या पंचविसाव्या शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी चीनमधल्या तियानजिन इथं पोहोचले. तिथं त्यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. आजपासून सुरू होणाऱ्या दोन दिवसीय शिखर परिषदेच्या अध्यक्षस्थानी चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग असणार आहेत. या परिषदेला वीसपेक्षा अधिक देशांचे राष्ट्रप्रमुख आणि आंतरराष्ट्रीय संघटनांचे दहा नेते उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा या परिषदेत प्रमुख सहभाग आहे. या परिषदेत प्रादेशिक सुरक्षितता, दळणवळण, शाश्वत विकास आणि जागतिक सहकार्य यासारख्या मुद्द्यांवर चर्चा करतील. शांघाय सहकार्य संस्थेच्या पंचवीस वर्षांच्या प्रवासाचा आढावा तसंच दहा वर्षांच्या विकास धोरणावरही या परिषदेत चर्चा होईल. तत्पूर्वी आपल्या जपान दौऱ्यात पंतप्रधानांनी टोकियोमधल्या सोळा प्रांतांच्या राज्यपालांना संबोधित केलं. जपानच्या विविध राज्यपालांना आणि भारतीय राज्य सरकारांना भागीदारी उपक्रमाचा लाभ घेण्याचं आणि उत्पादन, तंत्रज्ञान, नवोन्मेष, गतिशीलता, पायाभूत सुविधा, स्टार्टअप आणि एमएसएमई क्षेत्रात भागीदारी निर्माण करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा शिंकानसेन यांच्या समवेत पंतप्रधान मोदी बुलेट ट्रेननं मियागी प्रांतातल्या सेंदाई इथं गेले. तिथल्या सेमीकंडक्टर उत्पादन उपकरणांच्या प्रमुख कारखान्याला त्यांनी भेट दिली. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या एप्रिल ते जून या तिमाहीत भारताच्या सकल देशांतर्गत उत्पादनाच्या दरात वाढ होऊन तो सात पूर्णांक आठ दशांश टक्के झाला आहे. गेल्या पाच तिमाहीतला हा उच्चांक आहे. हा दर साडेसहा टक्के राहील असा अंदाज रिझर्व्ह बँकेनं पतधोरण आढावा समितीच्या बैठकीत वर्तवला होता. भारत लवकरच जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनेल असा विश्वास रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी व्यक्त केला. प्रधानमंत्री जनधन योजनेचा देशाच्या विकासात मोठा वाटा असल्याचं मल्होत्रा यांनी सांगितलं. देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनाच्या विकास दरात या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत लक्षणीय वृद्धी झाल्याच्या पार्श्वभूमीवर ते इंदूरमध्ये संतृप्ती शिबिर या कार्यक्रमात बोलत होते.
आर्थिक विकास दरात सात पूर्णांक आठ टक्के वाढ झाल्याबद्दल तज्ज्ञांनी समाधान व्यक्त केलं आहे. पहिल्या तिमाहीत दर्शवलेल्या मजबूत आणि स्थिर वाढीला प्रभावी धोरण आणि देशांतर्गत बाजारपेठेतली वाढती मागणी कारणीभूत ठरत असल्याचं असोचेमचे अध्यक्ष संजय नायर यांनी म्हटलं आहे. तर ही वाढ अनुमानापेक्षा लक्षणीय असून हा एक सकारात्मक संकेत असल्याचं अर्थशास्त्रज्ञ प्राध्यापक यशवीर त्यागी यांनी म्हटलं आहे. पुण्यातील अर्थतज्ज्ञ भरत फाटक यांनी आकाशवाणीशी बोलताना या दरवाढीबद्दल प्रतिक्रिया दिली.
हा एक सुखद धक्का आहे, कारण साधारण यावर्षी सव्वा सहा ते साडेसहा टक्क्याची वाढ अपेक्षित होती, पण पहिल्या तिमाहीमध्ये हा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. जगातली परिस्थिती ही थोडीशी निराशाजनक आहे. अमेरिकेचं धोरण सारखं बदलत आहे. भारत जगातल्या पाचव्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था आहे आणि अशा मोठ्या अर्थव्यवस्थेने सहा साडेसहा सात टक्क्याची वाढ दाखवणं हे निश्चित आशादायक आहे. आपले राखीव गंगाजळी परकीय चलनाची ही सातशे अब्ज डॉलर्सच्या घरात आहे. आपल्याकडची भाववाढ ही आता तीन टक्क्याच्या खाली आहे. आपले व्याजदर खाली आहेत. आयकराचे दर घटवल्यामुळे एक स्टिम्युलस सगळ्या अर्थव्यवस्थेला मिळालेला आहे. या पार्श्वभूमीवर ही चांगली वाढ आलेली आहे. त्यातनं निश्चितच भारताच्या अर्थव्यवस्थेबद्दल आशादायी राहण्याची चिन्ह आपण नक्की बाळगू शकतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवरील मन की बात कार्यक्रमात आपले विचार मांडतील. मासिक रेडिओ कार्यक्रमाचा एकशे पंचवीसावा भाग असेल. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शन नेटवर्क, आकाशवाणी न्यूज वेबसाईट आणि न्यूज एअर मोबाईल ॲपवर प्रसारित केला जाईल. हिंदी प्रसारणानंतर आकाशवाणी हा कार्यक्रम प्रादेशिक भाषांमध्ये प्रसारित करेल. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. येमेनच्या हुती समर्थित सरकारचे पंतप्रधान अहमद अल राहवी आणि इतर अनेक मंत्र्यांचा राजधानी सना इथं झालेल्या इस्रायली हवाई हल्ल्यात मृत्यू झाला असल्याचं हुती गटानं म्हटलं आहे. सरकारच्या कार्यावर पुनरावलोकन करणाऱ्या कार्यशाळेदरम्यान हे अधिकारी मारले गेले. यामध्ये इतर अनेक मंत्री जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर सरकारनं कार्यरत राहण्याचा संकल्प केला असून लवकरच इस्रायल विरुद्ध कारवाई करण्याचा निश्चय केला आहे. हुती गटानं हल्ल्यातल्या मृत्यूसंदर्भात नकार दिला होता, मात्र या हल्ल्यामुळे त्यांच्यावर मोठा आघात झाला आहे. हुती गटानं दोन हजार चौदामध्ये सनावर ताबा मिळवल्यानंतर येमेन सरकारला अदानमध्ये निर्वासित व्हावं लागलं होतं. रशिया युक्रेन संघर्षावर युरोपीय देशांनी सुचवलेल्या तहातलं कलम युक्रेननं फेटाळलं आहे. रशिया आणि युक्रेनियन सैन्यादरम्यान चाळीस किलोमीटर लांबीचा जमिनीचा पट्टा बफर झोन म्हणून ठेवण्याचा प्रस्ताव अवास्तव असून त्यात युक्रेनकडून भूभाग हिरावून घेतला जाईल, असं युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी म्हटलं आहे. रशियानं या प्रस्तावाला सशर्त सहमती दर्शवली असली तरी कोणत्याही तडजोडीपूर्वी रशियन सैन्याची युक्रेनच्या भूमीवरून पूर्णपणे पिछेहाट अपरिहार्य राहील, असं युक्रेननं सांगितलं आहे.
दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. यावेळी रशिया युक्रेन संघर्ष तसंच द्विपक्षीय संबंधांवर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. संरक्षण उत्पादनांच्या क्षेत्रात आपला भर स्वयंपूर्ण होण्यावरच असेल, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काल नोएडा इथं एका कार्यक्रमात सांगितलं. एका खासगी विमान इंजिन चाचणी सुविधेचं उद्घाटन सिंह यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. संरक्षण सज्जतेच्या बाबतीत सुधारित उत्पादनं आपणच तयार करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण दुसऱ्या देशांवर अवलंबून राहू शकत नाही, असं ते म्हणाले. कझाकस्तानमधल्या शिमकन इथं झालेल्या सोळाव्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं ऐतिहासिक कामगिरी केली आहे. पन्नास सुवर्णपदकं पटकावून भारतानं अजिंक्यपद इतिहासात पहिल्यांदाच पदकांच्या यादीत अव्वल स्थान प्राप्त केलं आहे. सव्वीस रौप्य आणि तेवीस कांस्य पदकांसह भारत नव्याण्णव पदकांवर पोहोचला आहे. स्पर्धेत कझाकस्तान दुसऱ्या तर चीन तिसऱ्या स्थानावर आहे. भारताच्या अंकुर मित्तलनं कालच्या पुरुषांच्या डबल ट्रॅप स्पर्धेत विक्रमी कामगिरी करत सुवर्णपदक जिंकलं. महिलांच्या वरिष्ठ संघाच्या कामगिरीत एलानेविल वालारिवननं एअर रायफलमध्ये दुसरा आशियाई किताब जिंकला. तिनं अरुण बाबुतासह मिश्र स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलं. नीरू ढांडानं महिला ट्रॅप स्पर्धेत पहिलं सुवर्णपदक पटकावलं, तर सिफ्त कौर सामरानं महिलांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये तिचं वैयक्तिक पहिलं पदक पटकावलं. मनू भाकरनं तीन कांस्य पदकं पटकावली. या स्पर्धेत पंधरा स्पर्धांमध्ये पस्तीस खेळाडू सहभागी झाले होते. पंजाबमध्ये मुसळधार पावसामुळे परिस्थिती गंभीर झाली आहे. रावी, ब्यास आणि सतलज या नद्या धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत. रावी नदीतून काल चौदा लाख क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग करण्यात आला. पूरग्रस्त भागातल्या नागरिकांच्या अडचणी वाढत असून अमृतसर, गुरदासपूर, कपूरथला, फिरोजपूर आणि इतर पूरग्रस्त जिल्ह्यात युद्धस्तरावर बचाव आणि मदतकार्य सुरू आहे. उद्यापर्यंत पंजाबच्या काही भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हिमाचल प्रदेशातल्या विविध भागात सातत्यानं सुरू असलेल्या मुसळधार पावसानं भूस्खलन होत असून दळणवळण प्रभावित झालं आहे. प्रशासनानं मुसळधार पाऊस आणि भूस्खलनामुळे अडचणीत सापडलेल्या चंबा जिल्ह्यातल्या यात्रेकरूंचा यशस्वीरित्या बचाव केला आहे. सरकारी आकड्यांनुसार भरमौर भागात अजूनही पाच हजार यात्रेकरू अडचणीत आहेत. मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांनी काल भरमौरची हवाई पाहणी केली. राज्यातल्या अनेक भागांमध्ये दोन सप्टेंबरपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. पंचविसाव्या शांघाय शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान चीनमध्ये दाखल. सकल राष्ट्रीय उत्पादनाच्या विकास दरात एप्रिल ते जून तिमाहीत लक्षणीय वृद्धी. पंतप्रधान आज आकाशवाणीवरून करणार मन की बात. पंचविसाव्या राष्ट्रकुल वरिष्ठ भारोत्तोलन अजिंक्यपद स्पर्धेत भारत पदक तालिकेत अव्वल स्थानी आणि सोळाव्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत पन्नास सुवर्णपदकं पटकावत भारताची ऐतिहासिक कामगिरी.
आकाशवाणी पुणे केंद्रावरचं राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.